नमस्कार. भारतीयांना कझाकस्तानने सलग चौदा दिवसापर्यंत पर्यटनासाठी व्हिसा फ्री प्रवास उपलब्ध केला आहे. पण अल्माटी या कझाकस्तानच्या शहरात उतरल्यानंतर परत साधारणतः पाच तासांचा प्रवास करून कोल्साय लेकला भेट द्यावी का, असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. अल्माटी कोल्साय लेक अंतर जरी अडीचशे ते तीनशे किलोमीटर असले तरी प्रवासाला पाच तास लागतात. तिएनशान पर्वतरांगा पाहत कोल्साय लेकच्या जवळ पोहोचताना वातावरणातला फरक जाणवू लागतो. गर्द झाडी आणि तिएनशान पर्वतरांगांच्या कुशीत लपलेला हा कोल्साय लेक. काही जण म्हणतात, त्यात का आलंय मोठं, एक तळेच तर आहे ते. होय, हे तळेच आहे, पण वैशिष्ट्यपूर्ण असे हे तळे विविध पशुपक्ष्यांचे आश्रयस्थान. ससा, लांडगा, सायबेरियन शेळी, सायबेरियन हरणे, बर्फाळ प्रदेशातील बिबट्या, रानडुक्कर, पाणमांजर, पक्ष्यांमध्ये बाज, गरुड, काळा करकोचा इथे आढळतात. निळेशार स्वच्छ पाणी, एकदम चकचकीत. पाण्यातले दगडगोटे अगदी स्पष्ट दिसतात. पर्यटकांसाठी सर्व सोयींनी युक्त असा हा परिसर. तळ्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही पायी चालत जाऊ शकता किंवा तिथल्या वाहनांमधून. हे रशियन बनावटीचे वाहन अतिशय ताकदवान. इथे आणि जवळपास असलेल्या कायंदी लेक पर्यंत जाण्यासाठी याच वाहनाचा उपयोग केला जातो. दुसरे कोणतेही वाहन इथे चालत नाही. तुम्ही स्वतःचे वाहन घेऊन आला असला तरी ते इथल्या पार्किंग लॉटमध्येच ठेवा. कझाकस्तानला आलाच आहात म्हणजे घोड्यावरची रपेट मारायला काहीच हरकत नाही. इथे ती सोय आहे. घोडेस्वार आणि घोडे भरपूर आहेत. जसजसे तुम्ही पायऱ्या उतरून तळ्याच्या जवळ जाऊ लागता तसे दृश्य बदलत जाते आणि तळ्यात उतरून एखादी चक्कर मारून यावी असे वाटू लागते. बोटिंगची सोय इथे आहे. तासभर तुम्ही तळ्यामध्ये फेरफटका मारू शकता. उत्तम व्यवस्था आहे. तळ्याकाठी भटकंती करता करता तिरंदाजीचा अनुभवही घेऊ शकता. आधुनिक तीरकमान तेवढीच मज्जा. लहान थोर मंडळी याचा आनंद घेताना दिसतात. फोटोग्राफी, सेल्फी, रील्स, व्हिडिओ काढण्यासाठी तर हे उत्तम ठिकाण आहे असे मला वाटते. या तळ्याला अगदी धावती भेट द्यायची झाली तरी साधारणतः दोन तास तरी लागतातच, पण निवांतपणे भेट दिली तर अगदी उत्तम. या ठिकाणचा निसर्ग आणि सुंदरता शांतपणे न्याहाळता येते. वेळेचे बंधन न ठेवता पाहता येते. पण अल्माटीहून सकाळी भल्या पहाटे चारच्या सुमारास निघाला तरच इथे बराच वेळ घालवता येतो. सोबत पिण्याच्या पाण्याची बाटली सुद्धा असावी. तळ्याकाठी आणि परिसरात कचरा, प्लास्टिक टाकण्यास सक्त मनाई आहे. इथले लोक अशा नियमांचे पालन काटेकोरपणे करतात आणि परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवतात. धन्यवाद.